नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बाजारामध्ये गुलाबजामचे प्रिमिक्स मिळते त्यापासून मऊ आणि तोंडामध्ये विरघळणारे असे गुलाबजाम बनवणार आहोत. हे गुलाबजाम बनवताना ते पीठ कसे मळायचे आणि त्याचा पाक कसा बनवायचा अशा भरपूर टिप्स आज आपण बघणार आहोत. तर इथे मी एक गुलाबजाम आहे तो मी कापून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथे किती मऊ आणि किती छान असे गुलाबजाम इथे झाले आहेत. तर इथे सहज सुरीने कापला गेला आहे गुलाबजाम आणि आतमध्ये बघा पाक ही चांगला मुरला गेला आहे. तर गुलाबजाम आज आपण कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साखर एक किलो घेतली आहे, तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. म्हणजे गुलाबजामचा पाक आहे हा व्यवस्थित बनला जातो. वेलची पावडर, हाताला लावण्यासाठी तूप घेतले आहे आणि तळण्यासाठीही आपण तुपाचा वापर करणार आहोत. आणि इथे मी चितळे यांचे गुलाबजामचे प्रिमिक्स हे मी घेतले आहे. आणि आता आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी साखर घालते आणि तेवढेच मी पाणी घालणार आहे. म्हणजे गुलाबजामचा पाक आहे हा व्यवस्थित बनला जातो. आणि इथे मी गॅस आहे हा फुल ठेवलेला आहे. चमच्याने आपण हे आता मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिट इथे मी उखळ काढून घेणार आहे, म्हणजे आपला पाक तयार होणार आहे. तर इथे मी पाच मिनिट उखळ काढून घेते. इथे पाकाला उकळ येऊ दे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी पीठ घालते आणि यामध्ये मी पाणी घालते. इथे तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण पाण्याने गुलाबजाम चांगले बनले जातात. तर इथे पाणी आहे हे तुम्ही थोडे थोडे घाला, एकदम घातलात तर हे पीठ पातळ होईल. हे बघा, आणि पीठ मळताना पीठ आहे हे थोडे नरम मळायचे, घट्ट पीठ मळायचे नाहीत. जर घट्ट मळले पीठ तर गुलाबजामला रेषा जातात आणि मग गुलाबजाम आहेत हे व्यवस्थित बनले जात नाही. तर इथे बघू शकता तुम्ही पीठ मी एवढे पातळ करून घेतले आहे, जास्तही पातळ करायचे नाही. आणि हे आता बाजूला ठेवूया आणि आता आपण हाताला तूप लावून या पिठाचे आपण गोळे बनवून घेऊया. तुम्हाला जशी साईज पाहिजे लहान मोठे तसे तुम्ही इथे पीठ घ्या आणि त्याचे गोळे करा. मी या साईजवरती मी हे गोळे तयार करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता की गुलाबजाम किती मस्त असा बनला जातो, अजिबात रेष नाही त्याला जात. असे पीठ तुम्ही चांगले मळून घ्या.
हे बघा किती छान असे झाले आहेत. असेच मी या पिठाचे सर्व गोळे आहेत ते मी करून घेते, नंतर आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे पाकाला चांगली अशी उकळ आली आहे आणि यामध्ये आता आपण वेलची पावडर घालूया. म्हणजे वेलची पावडरने गुलाबजामला छान असा स्वाद येतो. आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला केशर घालायचे असेल तर तुम्ही केशरही घालू शकता. तर हे बघा इथे छान असा पाक तयार झाला आहे. तर इथे आता आपण चेक करूया. हे बघा चिकट पाक झाला आहे, म्हणजे पाक आहे हा तयार झाला आहे. हा पाक आहे हा आपण बाजूला ठेवूया आणि गुलाबजाम आहेत ते आता आपण फ्राय करून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तूप घालते. इथे तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण तुपामध्ये जर गुलाबजाम तळले तर ते गुलाबजाम खूप टेस्टी बनतात. तर इथे बघा तूप आहे हे चांगलं गरम झालं आहे. आता आपण यामध्ये गुलाबजाम सोडून घेऊया. गुलाबजाम हे कढईमध्ये सोडताना जास्त कढई भरून असे सोडू नका, कारण गुलाबजाम हे फ्राय होत असताना ते फुलले जातात. त्यामुळे गुलाबजाम आहेत हे कढईमध्ये घालताना थोडे कमीच घालत जा. तर इथे मी बारा ते तेरा गुलाबजाम या कढईमध्ये मी घातले आहेत आणि हे आता आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आणि हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅस मोठा ठेवलात तर बाहेरून याचा रंग बदलला जाईल आणि आतून हे गुलाबजाम शिजले जाणार नाहीत. तर गॅस हा मीडियमच ठेवा आणि हे चांगले गोल्डन ब्राऊनवरती तळून घ्या. तर इथे आता हे बघा कलर चेंज झाला आहे गुलाबजामचा. तर आता आपण हे गुलाबजाम आहेत ते आता काढून घेऊया. हे बघा किती सुंदर असा कलर आला आहे. तर हे आता मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. आणि याच तुपामध्ये मी राहिलेले गुलाबजाम आहेत ते मी फ्राय करून घेते. तर इथे मी दहा ते बारा गुलाबजाम घालते परत. आता या पाकामध्ये आपण गुलाबजाम घालणार आहोत. तर इथे पाक आहे हा गरम असायला पाहिजे, त्यामुळे गुलाबजाम चांगले असे मुरले जातात. तर इथे मी या पाकामध्ये गुलाबजाम घालते. तर इथे हा पाक चांगला गरम आहे आणि त्यामध्ये मी आता हे गुलाबजाम घालते.
आणि हे गुलाबजाम चांगले पाकामध्ये मुरायला पाहिजेत म्हणून दोन ते तीन तासभर चांगले झाकण ठेवून मुरायला ठेवायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता गुलाबजाम किती छान असे झाले आहेत, कलरही सुंदर आला आहे आणि मऊ आणि तोंडात घातले की ते विरघळणारे असे हे गुलाबजाम झाले आहेत. आणि हे गुलाबजाम तीस ते चाळीस माणसांना सहज पुरले जातील. हे मी अर्धा किलो पिठाचे केलेले आहेत. तर आता आपण हा गुलाबजाम आहे तो आतून बघूया कसा झाला आहे तो. तर इथे बघा मी सुरीने कापते, किती सहज कापला जातोय आणि आतमध्येही चांगला असा मुरलेला आहे. हे बघा किती चांगला असा गुलाबजाम झालेला आहे. तर हे गुलाबजाम आहेत हे फ्रीजमध्ये किंवा बाहेरही चांगले टिकले जातात. तर असे गुलाबजाम आपण करून ठेवले आणि जेवताना खाल्ले तर ते खूप छान टेस्टी लागतात. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.